मौजे वाळकी येथे भगवान बिरसा मुंडा जयंती मोठ्या उत्साहात साजरी. औंढा नागनाथ तालुक्यामधील वाळकी येथे भगवान बिरसा मुंडा यांची 148वी सार्वजनिक जयंती साजरी करण्यात आली. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या 148व्या जयंती सोहळ्यानिमित्त महामानवाच्या प्रतिमेस हार अर्पण करून मान्यवर समाज बांधवांनी अभिवादन केले. मौजे वाळकी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याकरिता मान्यवर समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वाळकी गावाच्या प्रमुख मार्गाने क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची भव्य जयंती मिरवणूक प्रमुख मार्गाने काढण्यात आली. मिरवणूक प्रसंगी सरपंच पुष्पा पोले, सदस्या अरुणाबाई पोले, प्रतिभा धनवे, नदाबाई धनवे, रजनाबाई इकर, चंद्रभागाबाई गारोडे, आशाबाई ढाकरे, कमलबाई कराळे, नंदाबाई किरवले, दत्ता पोले, सदस्य बळीराम पोटे यांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून जयंती प्रसंगी अभिवादन केले. माजी आमदार संतोष टारफे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी, तसेच ॲडव्होकेट प्रशांत बोडके, दत्ता नांदे, गणाजी बेले, मारुती बेले, जलाल धाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, पांडुरंग मेटकर आदी मान्यवरांचे आदिवासी युवक कल्याण संघ वाडकी जयंती मंडळाच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर समाज बांधव क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती व कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी युवक कल्याण संघ वाडकी यांच्या वतीने क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची प्रमुख मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. माजी आमदार संतोष टारफे, ॲडव्होकेट प्रसाद बोडखे, गटशिक्षणाधिकारी दत्ता नांदे मान्यवरांनी वाडकी येथे समाज बांधवांना क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाचे मार्गदर्शक विचार व्यक्त केले. आदिवासी युवक कल्याण संघ वाडकी यांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मिरवणूक साजरी करण्यासाठी परिश्रम घेतले. NEWS 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आज मौजे वाळकी येथे महामानव क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांची 148वी जयंती साजरी करण्यात आली. या जयंती उत्सवामध्ये सर्व गावकरी मंडळी, सर्व महिला मंडळी, सर्व युवक मंडळींनी उत्स्फूर्तपणे असा सहभाग घेतला. बिरसा मुंडाच्या जयंतीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणं आणि त्या माध्यमातून समाजाला एकत्रित करणं, समाजाला व्यसनापासून दूर करणं आणि त्या समाजामध्ये ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहेत त्या कायमच्या हद्दपार करणं हा या मागचा उद्देश होता. समाजाला शिक्षणाच्या प्रवाहात आणणं आणि ज्या ज्या महामानवांनी समाजासाठी कार्य केलं त्या महामानवाचे विचार यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम या जयंतीच्या माध्यमातून करण्यात आलं.